दुर्गा सप्तशतीचे पठण करताना चुकूनही करू नका या गोष्टी. नवरात्रीत व्रत करणारी व्यक्ती उपासनेसोबतच दररोज दुर्गा सप्तशतीचे पठण करते. असे मानले जाते की दुर्गा सप्तशतीचे पठण केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा वास करते आणि व्यक्तीची प्रत्येक इच्छा पूर्ण होते. जाणून घ्या दुर्गा सप्तशतीचे पठण करताना कोणत्या चुका करू नयेत. दुर्गा सप्तशतीमध्ये तेरा अध्याय आहेत. यातील सातशे श्लोकांमधून दुर्गादेवीची पूजा केली जाते. या तेरा अध्यायामध्ये मा दुर्गेच्या तीन चारित्र्याबद्दल सांगण्यात आले आहे. दुर्गा सप्तशतीचे पठण करताना खालील गोष्टी लक्षात ठेवण्याचा सल्ला दिला जातो. एक. शास्त्रानुसार नवरात्रीच्या काळात ज्या व्यक्तीने आपल्या घरात कलशाची स्थापना केली असेल त्याच व्यक्तीने दुर्गा सप्तशतीचे पठण करावे. दोन. श्री दुर्गा सप्तशती पठण करण्याआधी स्वच्छ ठिकाणी लाल कापड पसरावा. यानंतर पुस्तक ठेवा आणि कुंकू, तांदूळ आणि फुलांनी त्यांची पूजा करावी. नंतर कपाळाला आपण स्वतः कुंकू लावून पाठ सुरू करावे. तीन. श्री दुर्गा सप्तशतीचे पठण सुरू करण्यापूर्वी आणि समाप्तीनंतर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या नंतर या मंत्राचा रोज जप करावा. यानंतरच पठण पूर्ण होते असे मानले जाते. चार. दुर्गा सप्तशतीचे पठण करताना शरीराबरोबरच मनही स्वच्छ असायला हवे. पठण करण्यापूर्वी स्नान करून स्वच्छ कपडे घालावेत. पाच. दुर्गा सप्तशतीचे पठण करण्यापूर्वी शापोद्धार करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. याशिवाय पाठ केले तर ते फळ देत नाही असेही म्हणतात, कारण यातील प्रत्येक मंत्राला विशिष्ट ब्रह्माजी आणि विश्वामित्र यांचा शाप मिळाला आहे अशी मान्यता आहे. सहा. दुर्गा सप्तशतीचे पठण करताना प्रत्येक शब्दाचा उच्चार योग्य आणि स्पष्टपणे करावे. तसेच मोठ्या आवाजात पठण करू नये. जर तुम्हाला संस्कृत अवघड जात असेल तर तुम्ही हिंदीत पठण करू शकता. कसा वाटला आजचा व्हिडिओ? आजची माहिती आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओत आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद.